शेवगावमधील गुंतवणूकदारांना एक कोटी एकसष्ट लाख रुपयांचा गंडा घालणाऱ्या साईनाथ कवडे याला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुरत इथून ताब्यात घेतलंय. गुंतवणुकीवरील रकमेचा परतावा न देता कवडे हा पसार झाला होता आणि तो सातत्यानं ठिकाणं आणि मोबाईल बदलत असल्यामुळे तपासामध्ये अडचणी निर्माण होत होत्या. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गुंतवणुकीवरील रकमेचा परतावा न देता कवडे हा पसार झाला. तो सातत्यानं ठिकाण आणि मोबाईल बदलत असल्यानं तपासामध्ये अडचणी निर्माण होत होत्या. शेवगावमधील गुंतवणूकदारांना एक कोटी एकसष्ट लाख रुपयांचा गंडा घालणारा साईनाथ कल्याण कवडे याला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुरत इथून ताब्यात घेतलंय. त्याची महिंद्रा कंपनीची मोटर देखील जप्त करण्यात आली आहे. या संदर्भात अवधूत विनायक केदार यांनी शेवगाव पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार साईनाथ कवडे यानं त्यांच्या ॲसिटेक सोल्युशन ट्रेडिंग कंपनीमध्ये पैसे गुंतवल्यास बारा टक्के परताव्याचं आमिष दाखवलं. त्यामुळे अवधूत केदार यांच्यासह त्यांच्या कुटुंबामधील सदस्य आणि परिसरामधील इतर पाच जणांनी कंपनीमध्ये एक कोटी एकसष्ट लाख बेचाळीस हजार नऊशे रुपये गुंतवले होते. परंतु गुंतवणुकीवरील रकमेचा परतावा न देता कवडे हा पसार झाला. तो सातत्यानं ठिकाण आणि मोबाईल बदलत असल्यामुळे तपासामध्ये अडचणी निर्माण होत होत्या. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार संतोष लोंढे, शिवाजी ढाकणे तसेच बाळासाहेब गुंजाळ, फुरकान शेख, प्रशांत राठोड, ज्योती शिंदे यांच्या पथकावरती कवडे याला अटक करण्याची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली होती. दरम्यान तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे साईनाथ कवडे हा सुरत इथे असल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर पथकानं सुरतमध्ये जाऊन त्याला अटक केली आहे. तपासामध्ये साईनाथ कवडे याच्या मालकीची पंधरा लाख रुपये किमतीची महिंद्रा मोटर, किशोर शिवाजी जाधव याला दिल्याची माहिती दिली. ही मोटर पोलिसांनी जप्त केली आहे. साईनाथ कवडेला पुढील तपासासाठी शेवगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. साईनाथ कवडे गेल्या सहा ते सात महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.